नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मोफत कॅन्सर शस्त्रक्रिया शिबिर. मुंबईचे प्रसिद्ध कॅन्सर सर्जन डॉक्टर अमित चक्रवर्ती नागपूरमध्ये येऊन करणार शस्त्रक्रिया. तारीख अठरा ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस. आशा हॉस्पिटल, कामठी, नागपूर. मुंबईचे प्रसिद्ध कॅन्सर सर्जन डॉक्टर अमित चक्रवर्ती आणि त्यांची चार डॉक्टरांची टीम नागपुरात येऊन मोफत शस्त्रक्रिया करणार आहेत. नागपूर येथे भव्य कर्करोग शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग, प्रोस्टेट कर्करोग, पोटाचा कर्करोग. तुमच्या संपर्कात गरीब रुग्ण असतील आणि पैशांअभावी त्यांचे ऑपरेशन होत नसेल, ज्या रुग्णांकडे केशरी आणि पिवळे रेशन कार्ड किंवा आयुष्यमान कार्ड आहे, त्यांची येथे मोफत शस्त्रक्रिया दिनांक अठरा ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवसात केली जाईल. ठिकाण पुन्हा एकदा आशा हॉस्पिटल, कामठी, नागपूर. संपर्क करा Swapnil H nine eight three four seven zero four six seven zero. Number पुन्हा एकदा nine eight three four seven zero four six seven zero.